मित्रांनो, गेली अनेक वर्ष काँग्रेसचं राज्य या
यशवंत खंडू इंगळे यांचा सत्कार गौतम सीताफळ यांनी करावा अशी त्यांनी मी विनंती करतो.
सरपंच तिथे आहेत. हो, बरं
तसेच कर्जाळगावचे
कर्जाळगावचे प्रतिष्ठित मंडळी आणि सर्व बंधू भगिनी आणि माझे विद्यार्थी जमलेले काही आहे त्या ठिकाणी माझे विद्यार्थी, त्याचप्रमाणे या गावचे सुपुत्र संतोष कुमारजी इंगळे आज उमेदवार म्हणून उभे आहेत. त्यांच्याविषयी सांगायचं म्हटलं तर बरंचसं आहे. त्यांचं विद्यार्थी जीवन माझ्या शाळेत जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा मराठी कर्जाळ या ठिकाणी झालेलं आहे. इयत्ता सातवीपर्यंत शिक्षण त्यांचं माझ्या शाळेत झालेलं. शिक्षण शिकत असताना काही वैयक्तिक गोष्टी सांगत असताना ते माझ्याकडे यायचे, बाई हे असं असं झालं बघा, हे तसं झालं बघा, हां ठीक आहे म्हणलं, आपण आगे कदम कदम बढाये जा असं मी त्यांना सल्ला द्यायची. तर त्यांची चिकाटी, जिद्द ही लहानपणापासून मला त्यांच्या ह्याच्यामध्ये दिसून यायची. त्यांना मी काही वेळेस मार्गदर्शनही करायचे. विद्यार्थी जीवनामध्ये ते आमच्याकडे यायचे, सल्ला घ्यायचे. प्रत्येक वेळी आम्ही त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. शिक्षण घेत घेत असताना त्यांची पायरी मुंबई या ठिकाणी गेली. आतून त्यांची उंच भरारी ही गगनाला भिडली. तर पुढे प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांची प्रगती झाली आणि उद्योगपती पण ते झाले. त्याच्यानंतर त्यांना आपल्या इलेक्शनमध्ये उभं राहावं, निवडून यावं आणि आपल्या तालुक्याची प्रगती करावी, गावची प्रगती करावी असा त्यांचा ध्येय आहे. त्या ध्येयांच्या पाठीमागे आपण लागूया, त्यांना साथ देऊया.
आणि उज्ज्वल मताने त्यांना आपण निवडून देऊया, हीच मी सगळ्यांना विनंती करते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भीम.
तालुक्याचे सुपुत्र संतोष सेठ इंगळे यांना आपण आमदार म्हणून विधानसभेमध्ये पाठवावं. मी हा असं का बोलतो, कारण मी एक सामान्य घरातला, सामान्य कुटुंबातला मुलगा आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. मी त्यांच्याकडे नोकरी 2016ला जॉईन केली, तेव्हा माझी इतकी कठीण परिस्थिती होती की त्या टायमाला त्यांनी मला माझ्या वडिलांसारखं त्यांनी मला हातभार लावून माझं त्यांनी कुटुंबाला सांभाळून आज मी त्यांचा ड्रायव्हर म्हणून मुंबईमध्ये काम करत नाही, तर त्यांच्यासोबत त्यांचे कामगार, त्यांचे जे काही वर्क टीम असेल, त्यांची पार्टनर असतील, तर त्यांच्या पुतण्या, त्यांच्या घरचा एक सदस्य आहे असं ते संबोधित करतात. आणि मी हे सांगतो की माझ्यासारखा मुलगा त्यांच्याकडे जे कामाला आलाय, सोन्याचे दिवस येतील. आणि मी भविष्यात सांगतो तुमच्या सर्व साक्षीने की अक्कलकोट तालुक्याचा आमदार जेव्हा संतोष इंगळे म्हणून विधानसभेत जातील तेव्हा आपल्या सर्वसामान्य महिलांचा, मुलांचा, आरोग्याचा सर्व प्रश्न घेऊन विधानसभेमध्ये ते प्रश्न मांडतील असं मी. आणि <clears throat> आपण देव बघितलं पण देव प्रत्यक्षात दिसला नाही, पण देव त्यांच्यात दिसला हे मी स्वतः बघितलंय, हे मला अभिमान वाटतं. आणि माझा परिवार आणि माझं पूर्ण जे परिवार आहे त्यांच्या म्हणजे त्यांच्या ज्या कर्तृत्वावरती मी जे काम करतो, आज 30,000 पगार घेतो, तर सामान्य माणूसाच्या घरातला एक व्यक्ती जर ड्रायव्हर म्हणून त्यांच्याकडे काम करतो, 30,000 पगार घेतो, तर भविष्यात त्यांनी जरा सत्तेत आले आणि आमदार झाले तर आपल्या गावचा विकास आणि आपल्या तालुक्याचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. हे मी दोन शब्द संपवतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
माणूस सक्सेस कशाला म्हणायचं? सक्सेस म्हणजे काय? सक्सेसचं डेफिनेशन काय? पैसा अडका वगैरे येतोय जातोय. आज जे कालचं माझ्या मनामध्ये जे शल्य होतं, आज सर्वांनी तुम्ही ते धुवून काढलात, पुसून काढलात. आज मला कर्जाळ ह्या गावचा नागरिक मुलगा असल्याचा अभिमान वाटतो. ज्या पद्धतीनं तुम्ही माझा सत्कार केलात, ज्या पद्धतीनं तुम्ही मला साथ दिलात, परमेश्वरानं परत जर आपल्याला आयुष्य दिलं तर ते कर्जामध्येच द्यावं, तुमच्या सोबत द्यावं. कारण का की ह्याच्यासारखी खुशी दुसरी कुठे जगामध्ये मिळू शकत नाही, हे मला आज जाणवलं. तिसरी गोष्ट मित्रांनो, आपल्यासोबत चालत असताना आता संदीपनं जे बोललं, संदीप माझ्याकडे आहे, परंतु बोलण्यासाठी पण संदीप एवढा तयार आहे, मी पहिली वेळ बघतोय. तसाच उशन आहे.
हुसेन सारखाच माझ्यासोबत जावेद होता, त्याप्रमाणे प्रकाश होता, म्हणजे आहेत. परंतु मी असं म्हणतोय की ते सर्व माझ्यासोबत आले पाहिजे होते. त्यांची काय पर्सनल अडचण असेल ते आम्ही समजू शकतो. टीम बी मध्ये गेले 10 वर्ष माझ्यासोबत एक हक्काचा माणूस म्हणून, जरी मी आता 2 महिने तुमच्यासोबत इथं असेल, बिझनेस चालू आहे, साक्षी मॅडम आहेत, ते मॅडम माझ्यासोबत 10 वर्ष आहेत. मी ऑफिसला असेन नसेन, ते नेटानं ऑफिस चालवते, सर्व अधिकार त्यांना आहेत. आकाश आहे, हे सर्व मी निवडणुकी झाल्याच्या नंतर बोलणार होतो, परंतु ते आजच योग आला ते सर्व बोलण्याचा. परंतु ह्या सर्वामुळे जी आमची टीम आहे, टीम वर्क आहे, आम्ही बिझनेस तर करतोच, पण ह्या सर्व मुलांनी, शिवराज वगैरे सर्व जे काय आहेत, ह्या सर्वांनी मिळून विधानसभेची निवडणुकीचं ऑपरेशन पण पार पाडलं. आज आपण शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत, उद्याचा एक शेवटचा दिवस आहे प्रचाराचा. परंतु मी हे का सांगण्याचा प्रयत्न करतोय, माणूस सक्सेस त्याच वेळेस होतोय ज्या वेळेस त्याच्यासोबत माणसं असते आणि ते सर्व माणसं आपल्या जीवाभावाचे असले पाहिजे. तर माणूस, त्या माणसाची प्रगती दुनियामध्ये कोणी रोखू शकत नाही, कोणीच थांबू शकत नाही. जर त्याच्याकडे खरेपणाने बनाने त्याच्याकडे जर माणसं असतील, त्या माणसाची प्रगती कोणी थांबू शकत नाही. म्हणून मी माझ्या आयुष्यामध्ये प्रत्येक वेळेस हेच केलेलं आहे, माणसाला माणूस जोडत गेलेला आहे. यश अपयश येतंय जातंय, परंतु तुमचे ध्येय क्लिअर असतील, तुमची नीतिमत्ता क्लिअर असेल, तर तुम्हाला आयुष्यात काही कमी पडत नाहीये, बिलकुल कमी पडत नाही. ह्याचा अनुभव डे टू डे मला मिळतोय. मित्रांनो, आता जास्त काही न वेळ घेता, बरेच वेळ आपण गेले 2 तास आपण रॅली करतोय. येत्या 20 तारखेला आपलं चिन्ह काय? आता आपलं चिन्ह काय? त्या गॅस सिलेंडरवरती प्रचंड अशा बहुमताने तुम्ही मला मतदान करावं. आपल्या गावातून रेकॉर्ड ब्रेक मतदान झालं पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. गाव म्हणून, कर्जाळ म्हणून मला तुम्ही मतदान करावं. मी फक्त गावाबद्दल बोलतोय, टेक्निकल बोलत नाही, पक्षाबद्दल बोलत नाही, कारण का की मी पक्षाचा कार्यकर्ता असल्यामुळेच मला ती उमेदवारी मिळालेली आहे. फक्त आज मी गावावरतीच काय भर देतोय, कारण का आपण कुठे जरी गेलं तर गावची ताकद दिसल्या पाहिजे. तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे ते नंतर बघूया. आपलं गावाचं भांडण असेल तर ते नंतर निपटूया आपण, परंतु गाव म्हणून आपण ज्यावेळेस समोर जातो त्यावेळेस आपण एकत्रित राहिलं पाहिजे. म्हणून तुम्हाला परत एकदा माझं आव्हान आहे की येत्या 20 तारखेला तुम्ही प्रचंड बहुमताने मतदान करावं, 100% मतदान करावं आणि 100% मला लीड द्यावं अशी अपेक्षा बाळगतो आणि इथेच थांबतो. जय भीम.